नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
यांच्या पाठीमागे सदैव उभं राहू आणि या दोषी लोकांना कारवाई होईल अशी या निमित्ताने आम्ही शासनाला सांगतो. आमदार पडळकर साहेब असेल, आमदार संग्राम भैया सुद्धा असतील, यांनी माणसं तोडण्यापेक्षा माणसं जोडण्याचं काम करावं. तर जोडण्यासाठी आम्ही आपल्याला विधिमंडळामध्ये पाठवलंय.
विषय झाला त्याच्यामध्ये यवतला जी काय दंगल झाली आणि दंगलीपूर्वी घडलेली घटना, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची झालेली विटंबना आणि राशीनमध्ये यवतमाळ दंगल झाली ऑलरेडी.
चला साहेब.
संत मम्मदबा महाराजांच्या पावनभूमीतून आज आम्ही सर्व समाजसेवक, जनसेवक एकत्र आलो. याचे कारणं दोन आहेत. जे राशीनमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबाबत जी घटना घडली, यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जी घटना घडली, या दोन घटनेचा निषेध करण्यासाठी, या घटना परत परत होऊ नये, आज ज्या दोन शहरांना त्याचं जी काय दंगलीमध्ये त्यांना जे आज स्वतःचं काही जाती धर्मांना गमवावं लागले, ते परत इतर शहरांमध्ये होऊ नये, त्यासाठी आज आम्ही सर्व श्रीगोंदा पंचक्रोशीतील जनसेवक, समाजसेवक म्हणून आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी एकत्र आलेलो. Thank you.
मला.